नमस्कार मित्रांनो, आपण आज सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे मक्का, गहू, बाजरी, हरभऱ्याचे बाजारभाव जाणून घेणार आहोत थोडक्यात. तर मित्रांनो, मक्का आज 8 वाहने आले होते. 1378 रुपये कमीत कमी होता, 1700 रुपये जास्तीत जास्त होता आणि 1445 सरासरी दर मिळालेला आहे. गहूला 2657 रुपये, 2999 रुपये जास्तीत जास्त होता आणि 2781 रुपये सरासरी दर चालू होता. बाजरी 2186 रुपये होती, जास्तीत जास्त 3200 रुपये आणि सरासरी दर 2771 रुपये. हरभरा 4752 रुपये, 5800 रुपये जास्तीत जास्त आणि 5555 रुपये सरासरी दर भाव हरभऱ्याला मिळालेला आहे. सफेद चणा आलेलाच नव्हता. तर तूर 1000 ते 4101 रुपये होती. मूग 5990, 8200 रुपये जास्तीत जास्त, 7600 रुपये सरासरी दर होते. चवळी 6300 रुपये, भुईमुग शेंगा 4000 साडे तर 4550 रुपये इतका भाव मिळालेला आहे. तिळी 6000 ते 7299 रुपये. तुमच्याकडे मुगाला काय भाव मिळतो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.